चला नमस्कार, जय हिंद सर्व मित्रांनो. चला विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. महत्वाची बघा, काल सुद्धा मी तुम्हाला सांगितले TET संदर्भात सांगितले, कारण TET ला तुम्ही तेवढं हलक्यात घेऊ नका. अनेक जण आता ह्याच जागा निघाल्या आहेत, टोटल 21,768, त्यामध्ये TET paper 1 pass नाहीत, काही जण TET paper 2 pass नाहीत, बीएड आहे पण पेपर 2 पास नाहीत, डीएड आहे पण पेपर 1 पास नाही, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन या जागेत झालेलं नाहीये. ज्यांना TET pass करायचे असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्वाची आणि आनंदाची ही त्या ठिकाणी बाब म्हणता येणार आहे. बघा, तर या ठिकाणी MAHA TET 2024 जी आहे तुमची 24-25 ची, तर त्याची डेट आहे, डेट आपण सांगणार आहे, काळजी करू नका. त्याची ई निविदा त्या ठिकाणी निघालेली आहे. म्हणजे आता अगोदर तुमचा पेपर ऑनलाईन होता, आता ऑफलाईन असणार आहे. यावेळेस तुमचा TET हा जो पेपर असणार आहे तो ऑफलाईन पेपर होणार आहे, ऑनलाईन पेपर तुमचा या ठिकाणी अजिबात होणार नाही. त्यामुळे त्याची ई निविदा निघालेली आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, तुमची एक्झाम TET कधीपर्यंत असणार आहे आणि तुम्हाला जर TET pass व्हायचं असेल तर काय करायचं ते सविस्तर संपूर्ण आपण एकाच ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, चला लेक्चरला सुरुवात करण्याचा हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनही माझं चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब केलं असेल, नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की शिक्षक भरती संदर्भामध्ये तुम्हाला अत्यंत उपयोगी आणि त्या ठिकाणी फ्रीमध्ये काही गोष्टी जे आपली TET batch घेणार त्यांना TET संपूर्ण फ्रीमध्ये घेणार आणि विशेष म्हणजे संपूर्ण विषयाचे वेगवेगळे शिक्षक. एक 27 जुलैपासून आपण बॅच सुरू करतोय. तत्पूर्वी ई निविदा सूचना काय आहे आणि कधीपर्यंत तुमची TET exam असणार आहे हे सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. चला पाहूया त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल. तर या दिवशी बघा तुमची TET exam या दिवशी असणार आहे, म्हणजे कधी असणार आहे. तत्पूर्वी त्या ठिकाणी तुमचा TET चा पेपर 1 असेल, TET paper 2 असेल, मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, सामाजिक शास्त्र, गणित, बुद्धिमत्ता जे आहे तुमचं गणित दिलेलं आहे किंवा गणित आणि सायन्स. ठीक आहे, तर हे तुमचं गणित आणि सायन्स त्याची वेगळी त्या ठिकाणी फीस आहे. बाकीचं तुमचे मराठी, मानसशास्त्र, इंग्रजी, सामाजिक शास्त्र पेपर 1 पेपर 2 दोन्हीचे त्या ठिकाणी संपूर्ण रोज तुमचे लाईव्ह लेक्चर घेतले जाणार आहे. रेकॉर्डेड अनलिमिटेड तुम्ही त्या ठिकाणी किती ऍप मध्ये पाहू शकणार आहे. संपूर्ण नोट्स असतील, शॉर्ट ट्रिक असणार आहे, PDF स्वरूप असतील आणि प्रत्येक विषयाला वेगवेगळा शिक्षक, त्या मराठी वेगळा शिकवणार आहे, मानसशास्त्र 2 शिक्षक असतील, इंग्रजीला त्या ठिकाणी तुम्हाला 2 शिक्षक असतील, सामाजिक शास्त्राला 2 शिक्षक असतील. टोटल फीस त्या ठिकाणी तुमचे 1999 म्हणजे 2000 रुपये ठेवलेले आहे. ठीक आहे, 26 जुलैला त्या ठिकाणी सामाजिक दिन दिवशी राजर्षी शाहू महाराज दिवस आहे, जन्मदिवस आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी आपण ही फीस ठेवलेली आहे. ही बॅच त्या सुरू होणार आहे आणि ज्यांना कोणाला त्या ठिकाणी एन्क्वायरी करायची असेल किंवा बॅच घ्यायची असेल TET ची, तर आपला जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला सांगणार आहे, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि आता ही न्यूज सुविधा बघा, या ठिकाणी हा नंबर फक्त शिक्षक भरतीच्या मुलांसाठीच नंबर आहे, इतरांनी कॉन्टॅक्ट करू नये. 95 52 62 95 63 हा जो नंबर आहे, या नंबर फक्त शिक्षक भरती संदर्भात माहिती दिली जाणार आहे. ज्यांना कोणाला त्या ठिकाणी TET batch join करायचं नक्की त्या ठिकाणी व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर. सर NTC female आहे, MSc math आहे, TET स्कोर 99 आहे, TET pass नाहीये, TET pass नसेल तर शक्यता कमी आहे, इंटरव्ह्यूला होऊ शकणार आहे बघा. ठीक आहे. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे जाहीर ई निविदा सूचना आहे. काय नेमकं त्यामध्ये, तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने OMR आधारित म्हणजे तुमची ऑफलाईन यावेळेस TET exam घेणार आहे. बघा इथे दिलंय, ऑफलाईन परीक्षेच्या कामकाज सेवा करण्यासाठी एखादी संस्था आहे, ती संस्थेची निवड करण्यासाठी एक निविदा त्या ठिकाणी मागवण्यात येतात. अनेक जण त्या ठिकाणी अर्ज करतात, त्यातले मग कोणाला घ्यायचं ठरतं बघा. वरील कामाची निविदा फॉर्म व इतर माहिती वेबसाईट दिलेली आहे, mahatenders.gov.in गव्हर्नमेंटचे आहे. त्यावर संकेतस्थळावर 19/7/2024 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत, 3 वाजेपासून तर 31/7 म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत या कालावधी उपलब्ध राहील. म्हणजे लक्षात असू द्या, तुमची जी TET एक्झाम आहे, TET exam आहे, तर ती थोडीशी लांब जाऊ शकते. बघा ऑगस्ट मध्ये त्याचं नियोजन होतं, परंतु आता यांनी ही जी निविदा आहे त्या ही निविदा टेंडर देण्यासाठी मागवली, तर याची ते तारीख त्यांनी 31 तारीख दिली आहे. 31 जुलै शेवटची तारीख दिलेली आहे. त्याच्यानंतरची प्रोसेस म्हणजे साधारणतः ऑगस्ट जो महिना आहे त्या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची TET exam अजिबात होणार नाही. मग ई निविदा भरतीवेळी इच्छुक निविदेकाराने संपूर्ण निवेदने माहिती देऊन ई निविदा सादर त्या ठिकाणी करावी. कारण नमूद करून अथवा असे कारण न देता आलेल्या एका अथवा अनेक सर्व ज्या काही निविदा असतील किंवा जे काही टेंडर असतील ते स्वीकारले जाणार नाही. जे भरणार असतील त्यांचा अथवा फेटाळण्याचा अधिकार हा माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी राखून ठेवला आहे. ठीक आहे, 31 तारखेपर्यंत शेवटची डेट किती आहे, 31/7, 31/7/2024 म्हणजे या महिन्याची 31 तारखेपर्यंत, 31 जुलैपर्यंत. त्याच्यानंतर एक महिना साधारणतः ही प्रोसेस लांबवण्यात राहणार आहे. म्हणजे ऑगस्ट जो महिना आहे या ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यामध्ये तुमचं जे या फॉर्म संदर्भामध्ये परीक्षा संदर्भामध्ये वेळापत्रक येऊन, वेळापत्रक तुमचं तर ऑगस्टला म्हणजे 5 ऑगस्ट पर्यंत तुमचं वेळापत्रक जाहीर होईल. त्याच्यानंतर ऑगस्टच्या शेवटच्या एक साधारणतः 28, 29, 30 ऑगस्ट या दिवशी तुमचे परीक्षेचे जे आहे ते फॉर्म संदर्भामध्ये, फॉर्म भरण्यासंदर्भात त्याची जाहिरात असेल. आणि त्याच्यानंतर तुमची प्रत्यक्ष जी एक्झाम आहे ती आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे साधारणतः एक 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्याच्या अगोदर तुमची एक्झाम असणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची एक्झाम असणार आहे. कोणता महिना, एक सप्टेंबर महिना आहे, या सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची एक्झाम असणार आहे. सप्टेंबरमध्ये नक्की असणार आहे. कारण बघा साधारणतः ऑगस्टचा जर महिना म्हटलं तर पूर्ण ऑगस्ट महिना, ठीक आहे, हा संपूर्ण ऑगस्ट महिना. त्याच्यानंतर सप्टेंबरचा त्या ठिकाणी एक 15 दिवस समजून घ्या, हे 30 दिवस आणि ते 15 दिवस एकूण तुम्हाला 45 दिवस मिळतात. ठीक आहे, एक 45 दिवस. बघा अनेकांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये किंवा अजून लांब जाऊ शकते, तर त्या ठिकाणी शक्यता खूप कमी आहे लांब जाण्याचं. एक ऑगस्ट मध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होईल TET संदर्भामध्ये आणि 17 सप्टेंबरच्या अगोदर तुमची एक्झाम त्या ठिकाणी होणार आहे. आणि ऑफलाईन एक्झाम असल्यामुळे त्यामुळे ऑनलाईनचा प्रश्न आता नाही, प्रश्नाची काठीण्य पातळी सर्वांना सेम राहणार आहे. तर तुमची एक्झाम त्या ठिकाणी कधी असणार आहे, एक 17 सप्टेंबरच्या अगोदर. त्यामुळे TET जी असणार आहे या TET संदर्भात म्हटलं तर आपली बॅच TET ची फक्त 1999. ज्याला कोणाला त्या ठिकाणी बॅच घ्यायची असेल तर मित्रांनो आपला जो नंबर आहे 95, बघा इथे लिहितोय 95 52 62 95 63 यावर इन्क्वायरी करायची. फक्त त्या ठिकाणी हा नंबर शिक्षक भरती संदर्भात आहे, इतरांनी हा या नंबरवर कृपया त्या ठिकाणी काय करू नका, कॉन्टॅक्ट करू नका. ठीक आहे, चला काय म्हणताय Shreyas Avchar, okay okay, welcome welcome. Phase 2 कधी असणार आहे बघा सचिन जाधव, फेज 2 तुमची लगेच बघा या गुरुवारपर्यंत तुमचा इंटरव्ह्यू जो राऊंड असणार आहे तो इंटरव्ह्यू राऊंड या गुरुवारपर्यंत लागणार आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक 8 दिवसांनी तुमचं त्या ठिकाणी फेज 2 संदर्भामध्ये जी कार्यवाही असणार आहे, जी काय प्रक्रिया असणार आहे ती असणार आहे. त्याच्या अगोदर एक गुरुवारच्या अगोदर न्यूज बुलेटिन संदर्भामध्ये न्यूज बुलेटिन संपूर्ण डिटेल माहिती असणार आहे. इंटरव्ह्यू जो राऊंड आहे, जे मुलाखत राऊंड आहे, नेमकं त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, कसं राबवलं जाणार आहे आणि किती दिवसामध्ये संस्थाने सुद्धा जाहीर करायचंय आम्ही एखाद्या मुलाची मुलाखत घेतलेली आहे आणि त्याची निवड केलेली आहे, मग तुमच्या जागा किती आहेत, त्या जागेवर तुम्ही किती मुलं निवडले, किती मुली निवडल्यात, ते संपूर्ण डिटेल हे पवित्र पोर्टलला जे न्यूज बुलेटिन आहे त्याच्या मार्फत तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका. ठीक आहे, चला TET कधी होईल तर TET त्या ठिकाणी डिसेंबर मध्ये तुमची TET एक्झाम होणार आहे. कधी होणार आहे? डिसेंबर मध्ये तुमची TET एक्झाम होणार आहे, लक्षात असते. डिसेंबर हा जो मंथ आहे या मंथ मध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे. याच्या समोर जानेवारी जाणार नाही. TET एक्झामच्या अगोदर जागा सुद्धा तुमची जाहीर. आता 2022च्या TET ला काय झालं, अगोदर तुमची TET झाली, त्याच्यानंतर वर्षभराने कुठे जागा प्रसिद्ध केल्या, परंतु या TET च्या अगोदर ऑलरेडी जागा प्रसिद्ध होणार आहे, त्याच्यानंतर तुमची TET होणार आहे. त्यामुळे TET सुद्धा जे कुठले TET आपली बॅच घेणार त्यांना TET ची संपूर्ण त्या ठिकाणी फीस माफ असणार आहे. ओके, जरा थांबतोय. TET कधी होईल तर डिसेंबर मध्ये विकास कदम एक डिसेंबर मध्ये तुमची TET एक्झाम होईल, काळजी करू नका. ठीक आहे, चला थांबतोय. आणि लेक्चर लाईक करून द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. MAHA TET 2024 आणि 25 त्याचं आगमन झालेलं आहे, लक्षात असू द्या. ज्यांनी पेपर 1 बघा या भरतीमध्ये खूप मोठे जागा होते 21,768, परंतु अनेक मुलांचं तिथं काय पेपर 1 TET pass नाही, बीएड आहे चांगले मार्क आहे पण पेपर 2 पास नाही, त्या मुलांनी आवर्जून त्या ठिकाणी या TET एक्झामचा फॉर्म भरून घ्या आणि आपली बॅच आहे ते बॅच सुद्धा जॉईन करून घ्या. ओके, चला थांबतोय.